नमस्कार, मी सागर आहिरे. आजच्या एका व्हिडिओमध्ये मी आपलं सर्वांचं मनापासून स्वागत करत आहे. आज मी तुम्हाला वनस्पती शास्त्रानुसार आणि इंद्रकुंडलीनुसार होळीच्या निमित्ताने कुठल्या उपाययोजना कराव्यात, सनातन संस्कृतीमध्ये होळीचं काय महत्व आहे, होळीची कुठली विधी, कुठलं नक्षत्र, कुठल्या यौगिक क्रिया सांगितलेल्या आहेत, याबद्दल मी आपल्याला आज थोडक्यात आणि अतिशय सुस्पष्टपणे विश्लेषण करणार आहे. जर तुम्ही यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर तुम्ही आजच वनस्पती विद्या मिशनच्या अधिकृत यूट्यूबवर लाईक, सबस्क्राईब आणि नक्की शेअर करू शकता. याचा फायदा सर्वसामान्यांना नक्की होणार आहे. होळी पारंपरिक आपला एक सण आहे आणि या होळी निमित्ताने अनेक आख्यायिका, अनेक वेगवेगळे ज्योतिषशास्त्रीय नियमांमध्ये याचे विश्लेषण केले गेलेले आहे. आपण मोठ्या थाटाने माटाने घरी पुरणपोळीचं नैवेद्य बनवतो, अग्निमातेला होळीला ते दान देतो. होळीचं दान, होळीमध्ये अग्नी प्रज्वलित करणे आणि तुमच्या शास्त्रानुसार, आपल्या शास्त्रानुसार होळीमध्ये वनस्पती शास्त्रानुसार काय तोडगे हे खरंच लाभदायक आहेत हे आपण बघणार आहोत. आपण विविध ग्रंथांमध्ये दिलेले आहे की ग्रहांच्या उपासना किंवा त्याचे तोडगे हे होळीच्या शुभ मुहूर्तावर आपण करू शकता. सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे की होळीच्या संध्याकाळी, संध्याकाळ म्हणजे 5:30 ते 7:30 या काळामध्ये होळीला नेहमी जर तुम्हाला काही दान द्यायचं असेल तर घरातल्या प्रत्येक व्यक्तीवरनं 1.25 मूठ काळी तीळ, मोहरी पिवळी आणि उडीद आपल्या चेहऱ्यावरून 7 वेळेस फिरवून होळीमध्ये दान केल्यानं शनी, राहू आणि केतूचा प्रभाव जो खराब झालेला आहे तो चांगल्या होण्यास मदत मिळते. दुसरा उपाय सुद्धा महत्वाचा आहे. तांब्याचं नाणं जे गोल आकाराचं असावं, लाल वस्त्रात बांधून होळीच्या आदल्या दिवशी डोक्याखाली ठेवून दुसऱ्या दिवशी होळीला ते समर्पण केल्याने तुमचा जो काही ताण, तणाव, कर्ज, चिडचिडापणा, बाहेरील बाधा किंवा मंगळाचा दोष, पैशांच्या समस्या असतील, या पैशांच्या समस्या सुद्धा यात निरसन होणार आहे. तिसरा अगदी महत्वाचा उपाय आहे, जर तुम्ही होळीच्या दिवशी होळीला कोळसे, मुठभर कोळसे जर दान केले तर तुमचा राहू किंवा केतू चांडाळ योग जर तुमच्या कुंडलीमध्ये बनत असेल, काल सर्पदोष जर तुमच्या कुंडलीमध्ये बनत असेल तर हा दोष कमी करण्यासाठी सुद्धा लाभदायक तोडगे इंद्रकुंडलीमध्ये दिलेले आहेत. त्यानुसार हे कोळसे तुम्ही मुठभर होळीला दान करू शकतात. याने राहू केतू चांडाळ योग असेल, राहू केतूचा त्रास असेल, काल सर्पदोषाचे त्रास असतील तर ते 100% कमी होण्यास मदत मिळेल.
चौथा महत्वाचा उपाय, ज्या लोकांना शारीरिक पीडा आहे, मानसिक पीडा आहे, नेहमी नोकऱ्या जातात, व्यवसायात चांगला धंदा होत नाही, व्यवसाय होत नाही, अशा व्यक्तींनी हातामध्ये तुरटी घेऊन होळी जिथे पेटते तिथे 7 चक्रा मारून ही तुरटी तुमच्या व्यवसायाच्या उत्तर दिशेला किंवा दक्षिण दिशेला पिवळ्या वस्त्रामध्ये ठेवायची आहे किंवा तिजोरीमध्ये ठेवल्याने सुद्धा खूप चांगला फायदा होतो. शेवटचा आणि पाचवा जो उपाय आहे हा खूप जालिम आहे. ह्या उपाययोजना मी नेहमी लोकांना सांगत असतो. तुम्ही काय करायचं आहे, 1.25 पावशेर मीठ होळीला प्रदक्षिणा मारताना मुठमुठभर प्रत्येक प्रदक्षिणा मारल्यानंतर होळीला तिथे अर्पण करायचं आहे. याने तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये प्रगती मिळेल, शत्रूंचं भय कमी होईल आणि नक्कीच हे तोडगे तुम्हाला यश, कीर्ती, बल आणि प्रतिष्ठा देतील. म्हणून हा नक्की तुम्ही सर्वांनी उपाय करायचे आहेत. होळी मातेला विनंती करायची की माझं जीवन अतिशय सुंदर होऊ दे, पीडा मुक्त होऊ दे, दुःख मुक्त होऊ दे आणि समाजासाठी, समाजाच्या प्रत्येक गोष्टींसाठी माझं काम होऊ दे, हेच आपण होळी मातेला या ठिकाणी प्रार्थना करणार आहोत. आणि हे उपाय अगदी सहज, सोपे, बिना खर्चिक आहे, नक्की सर्वांनी करावेत आणि त्याचे अनुभवही मला सांगावे. तोपर्यंत रामकृष्ण हरी.